एटीएमद्वारे पैसे काढताय? मग थोडी सतर्कता बाळगा, कारण गेल्या काही वर्षांमध्ये एटीएम कार्ड बदलून फसवणूक केली जाते. याचा सर्वात जास्त फटका ज्येष्ठांना बसलाय. ज्येष्ठ नागरिक एटीएममधून पैसे काढण्यासाठी मदत मागतात. एटीएमचा गोपनीय क्रमांक सांगतात, तेव्हा तो व्यक्ती हातचलाखीनं एटीएम कार्ड बदली करून खातं रिकामं करतो. मग खात्यातील पैसे कमी झाल्याचा एस एम एस येतो, तेव्हा खूपच उशीर झालेला असतो. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. ज्या एटीएम बाहेर सुरक्षा रक्षक नाहीत अशा एटीएम जवळच थांबून चोरटे सावध हेरत असतात. ज्येष्ठ व्यक्ती अथवा निरक्षर व्यक्तीच्या पाठीमागे पैसे काढण्यासाठी थांबतात. त्या व्यक्तीला पहिल्यांदा पैसे काढू देतात. त्यावेळी त्याच्या एटीएम कार्डचा गोपनीय क्रमांक पाहतात. पैसे काढण्यास अडचण येत असल्याचे पाहून त्यांना आरोपी तत्काळ मदत करण्यासाठी पुढे येतात. तुमचे एटीएम कार्ड घेऊन त्याचा गोपनीय क्रमांक परत विचारून घेतात. त्या व्यक्तीला पाहिजे तेवढी रक्कम काढून देऊन नंतर हातचलाखीने दुसरेच कार्ड ते हातात देतात. तुम्ही पैसे काढताना काय काळजी घ्याल? एटीएम केंद्रात एकटेच जा, दुसऱ्या व्यक्तीला आतमध्ये येऊ देऊ नका. पैसे काढण्यासाठी शक्यतो सुरक्षा रक्षक असलेल्या एटीएमचा वापर करावा. ज्येष्ठांनी पैसे काढण्यासाठी जवळचे नातेवाईक अथवा ओळखीच्या व्यक्तीला सोबत न्यायला हवे. पैसे काढण्यासाठी मदत घेतली तरी त्या व्यक्तीला एटीएम कार्डचा गोपनीय क्रमांक सांगू नका. मदत करणाऱ्या व्यक्तीनं आपलेच एटीएम कार्ड परत दिले आहे ना याची खात्री करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.